राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
शिवाजी मेमोरियल हायस्कूलच्या दहावी 1976 बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात. वर्गमित्र भेटले की पहिले वर्गातील बेंच पार्टनर आठवतात. ती बेंचवर केलेली मजामस्ती, मारामारी, खेळ या आठवणी जाग्या होतात. कणकवली येथील SM हायस्कूलच्या SSCच्या 1976 बॅचचे 33 वर्षांनी 2009मध्ये पहिले गेट टुगेदर संपन्न झाले होते. अलीकडच्या काळात सतत 4-5 वर्षे गेट टुगेदर होत आहेत. मात्र यावर्षी SM हायस्कूलच्या SSC 1976चा 3 दिवसीय स्नेहमेळावा नुकताच महाड येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपापल्या क्षेत्रात सामाजिक बांधिलकी जपत 49 वर्षांनंतरही शिक्षकांप्रेमी आदरयुक्त भीती संपादित केलेल्या ज्ञानाच्या आधारावर समाजात वावरताना ज्ञान प्रदान करणाऱ्या त्या गुरुजनांना न विसरता 49 वर्षांनंतरही मोठे झाले, आजी आजोबा झाले तरीही प्रेम वात्सल्य शिक्षकांप्रती नतमस्तक होत आहेत. कणकवली येथील SM हायस्कूलच्या SSC 1976च्या बॅचचे हे माजी विद्यार्थी विद्यार्थिनी अभिमानास्पद वाटणाऱ्या गुरुजनांच्या आदर्शानुसार शेती, व्यवसाय, वैद्यकीय क्षेत्र, शैक्षणिक, बँकिंग क्षेत्र, सामाजिक, औद्योगिक क्षेत्र, सरकारी खाजगी आस्थापनावरून सेवानिवृत्त होऊन स्नेहमेळाव्याचा आनंद घेत आहेत. प्रत्येकाच्या शालेय जीवनातील आठवणी अविस्मरणीय असतात. मित्रांसोबत मिळून मिसळून केलेला अभ्यास, शिक्षकांचे विद्यार्थ्यांवरील असलेले प्रेम आणि वचक, हायस्कूलमधील क्रीडा स्पर्धा, स्नेहसंमेलन, शिक्षकांनी दिलेली शिक्षा अशा विविध आठवणींना उजाळा मिळाला. कर्तव्य आणि कृतज्ञता ही भारतीय संस्कृतीतील महत्त्वपूर्ण मूल्ये आहेत. कृतज्ञतेची जाणीव असल्यामुळे जुने मित्रमैत्रिणी भेटल्यामुळे सर्वांच्याच चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. या 3 दिवसीय गेट टुगेदरमध्ये महाड शहरातील दिवे आगार येथील श्री सुवर्ण गणेश मंदिर येथील मूर्तीचे दर्शन घेतले. त्यानंतर दिवे आगार बीचवर संध्याकाळी फेरफटका मारला. रायगड रोपवेची सफर केली. रायगडच्या पायथ्यापासून ते रायगड किल्ल्यावर रोपवेने जाण्यासाठी फक्त 4 मिनिटे लागतात. रोपवेने गडावर जाण्याचा हा क्षण सर्वांनाच रोमहर्षक असाच होता. रायगड किल्ल्यावर मेहडमरी, शिवाजी महाराजांचे प्रत्येक दालन, बाजारपेठ, तटबंदी, टकमक टोक, हिरकणी बुरुज, धान्य कोठार, महादेव मंदिर अशी रायगडावरील प्रत्येक ठिकाणांवरील माहिती येथील गाईडने सविस्तरपणे दिली. येथील शिवकालीन रायगड किल्ल्याची गाईडने माहिती सांगत असताना स्फूर्तिदायी रोमांच उभा राहत होता. सर्वांनीच रायगड रोपवेचा आनंद घेतला. त्यानंतर रात्रीच्या सत्रात ज्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये वाढदिवस होते ते एकत्रितरित्या केक कापून वाढदिवस साजरा केला. त्यानंतर बालाजी हॉलमध्ये संपन्न झालेल्या 49 वर्षानंतर प्रथमच भेटलेले आमचे वर्गमित्र सदाबहार, हसमुख, प्रसन्न व्यक्तिमत्व सुप्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉ. संदीप कदम यांनी तर सर्वांनाच सुखद धक्का दिला. त्यांनी प्रास्ताविक तर केलेच, पण स्वतःच्या सर्वांच्याच व्यक्तिमत्वाची ओळख स्वतः डॉ. संदीप कदम यांनी नववर्षाची 2025 प्रत्येकाच्या नावाची आकर्षक डायरी व 2025चे कॅलेंडर देऊन यथोचित सत्कार केला. यावेळी प्रत्येकाने आपले मनोगत व्यक्त केले. तसेच SM हायस्कूलच्या SSC 1976च्या स्नेहमेळाव्याचे उत्कृष्ट शिस्तबद्ध करणारे माजी विद्यार्थी महाडचे उद्योजक उन्मेष राजेशिर्के व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ. मधुरा राजेशिर्के यांनी स्वतःकडून कुशावतीचा कोतवाल हे डॉ. कुमार सिंघल भापोसे यांच्या घटनेवरील पुस्तक सर्वांनाच भेट दिले. या स्नेहमेळाव्यासाठी उन्मेष राजेशिर्के व सौ. मधुरा राजेशिर्के यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच यावेळी कणकवलीतील उद्योजक माजी विद्यार्थी प्रसाद देसाई यांनीही सर्वांना काजूगर भेट दिले. इतरही विद्यार्थ्यांनी गोडधोड खाऊ देऊन तोंड गोड केले. तसेच पालीच्या गणपतीचेही दर्शन घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉ. संदीप उत्कृष्टरित्या केले आणि संजय पाध्ये, नंदू आळवे, प्रसाद देसाई यांनी सर्वांच्या वतीने आभार मानले. वृंदाचे चिरंजीव नवनीत प्रभू झांट्ये यांनी 3 दिवसीय स्नेहमेळाव्याची उत्कृष्ट फोटोग्राफी केली. कणकवलीतील येथील SM हायस्कूलच्या SSC 1976च्या बॅचचा स्नेहमेळाव्यासाठी उन्मेष राजेशिर्के व मधुरा राजेशिर्के, संजय पाध्ये, प्रसाद देसाई, नंदू वाळवे यांनी विशेष मेहनत घेत सांस्कृतिक कर्तव्य व कृतज्ञतायुक्त माजी विद्यार्थ्यांचा 3 दिवसीय स्नेहमेळावा पार पडला.
पहिलं उन्मेष आणि त्यांच्या मिसेसचं आभार मानते, कारण खूप वर्ष मला रायगड बघायचा होता. ते स्वप्न माझं आता पूर्ण झालं त्यांच्यामुळे. Thank you आयोजकांनी सर्वांना.
सर्वांचे आभार. आपल्या सगळ्यांची भेट पुन्हा होईल असं मला काही स्वप्नातही वाटलं नव्हतं. 2009 साली सगळ्यांची भेट झाली, खूप खूप छान वाटलं आणि त्यानंतर आम्ही कंटिन्यू सगळं केलं, म्हणजे गेट टुगेदर करूया, भेटूया असं, ते सगळ्यांबरोबर राहायला मिळेल पुन्हा असं पण वाटलं नव्हतं. त्याच्यामुळे सगळ्यांचे पुन्हा आभार, आयोजकांचे आभार, सगळ्यांना पुन्हा धन्यवाद.